या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. नमस्कार, तुम्हा सर्वांचे आपल्या आम्ही स्वामींचे दास या स्वामीमय चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामींच्या कृपेने नेहमीच तुमच्या आयुष्यात सुख, समृद्धी आणि आनंद असावा इतकीच मी आपल्या स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो बघा, आज मी तुम्हाला आपल्या आम्ही स्वामींचे दास या स्वामीमय चॅनलमध्ये पुण्यातील हडपसरमध्ये राहणाऱ्या स्वामींच्या परमभक्तताई, कुलदेवीवरती प्रचंड श्रद्धा असणाऱ्या सौभाग्यवती तिलक्षणा पवार या ताईंचा एक दिव्य अनुभव सांगणार आहे. जेव्हा दैवी शक्ती भक्तांच्या पाठीशी ठाम असते तेव्हा भक्तांच्या नशिबाचे फासे कसे पलटून जातात आणि भक्तांचे आयुष्य कसे बदलू लागतात हे प्रत्येकाला आज या ताईंच्या अनुभवातून ऐकायला मिळेल. फक्त त्यासाठी आपला आजचा हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा आणि जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी मात्र आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे काही व्हिडिओ बनवेन त्याचे सर्वात पहिले नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर पुढील हा संपूर्ण अनुभव या ताईंच्याच शब्दात. ताई म्हणतात, नमस्कार. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. संपलेलं आयुष्य, समोर असणारं शून्य अस्तित्व, मात्र घटस्थापनेच्या दिवशी माझ्या आयुष्यात चमत्कार घडला आणि माझं आयुष्य बदलून गेलं. ताई म्हणतात, तुमच्यासारखीच मी एक भक्त, खूप मोठी, खूप जुनी किंवा खूप असं काही नाही. खरं तर लहानपणापासूनच मी माझ्या आईसोबत कुलदेवीचा कुलाचार करायला शिकले. आमच्याकडे संपूर्ण कुटुंबाचे जे कुलदैवत असतात ते एकाच्याच घरी असतात आणि मग त्या एकाच व्यक्तीच्या घरी बाकीचे लोक दर्शनाला येतात. तसे आमचे जे कुलदैवत आहेत ते आमच्याच घरात होते. त्यामुळे लहानपणापासूनच कुलदेवीचा अभिषेक, निर्जला व्रत असेल, कुलदेवीची ओटी भरणं असेल किंवा कुलदेवीला काही वस्तूंचं अर्चन करणं असेल, हे मी खूप लहानपणापासून आईकडनं शिकले आणि मग तिचेच संस्कार घेऊन मी त्यामध्ये घडले. गेली अनेक वर्ष मी कुलदेवीची सेवा करत आहे. आमची कुलदेवी म्हणजे तुळजापूरची तुळजाभवानी. तिच्या कृपेने आमच्या आयुष्यात नेहमी सुख, समृद्धी, ऐश्वर हे सगळं काही होतं.
मात्र मागच्या वर्षी एक अत्यंत अघटित घटना घडली. माझी आई तिच्या मावस बहिणीकडे एका कार्यक्रमासाठी गेली होती आणि त्या कार्यक्रमावरून परत येत असताना आईचा अपघात घडला. त्या अपघातामध्ये माझ्या आईच्या मेंदूला मार लागला आणि त्यामुळे माझी आई कोमात गेली. जवळपास अडीच महिने आईला आम्ही हॉस्पिटलमध्ये ठेवलं होतं. डॉक्टरांनी असंख्य प्रयत्न केले, देव धर्म बाबा बुवा सगळं काही केलं, मात्र तरीही माझी आई कोमातून बाहेर येत नव्हती. डॉक्टरांनी तिची नो गॅरंटी दिली होती. उगाचच बिल भरण्यापेक्षा यांना घरी घेऊन जा असेही डॉक्टरांनी सांगितले. खात्री काहीच नव्हती. त्यामुळे माझ्या मामांनी निर्णय घेतला आणि मग त्यांनी माझ्या आईला घरी आणले. मग ज्या काही मशिनरी होत्या त्या माझ्या आईला घरीच लावण्यात आल्या आणि त्याच्यासोबत एक नर्ससुद्धा ठेवली. ती नर्स माझ्या आईची काळजी घ्यायची. प्रत्येक आठवड्यातून डॉक्टर घरीच माझ्या आईला चेकअप करण्यासाठी यायचे. मात्र माझी आई बघत नव्हती, माझी आई उठत नव्हती. फक्त तिच्या हृदयाची धडधड चालू होती, बाकी सगळं काही बंद होतं. बरेच दिवस महिने उलटून गेले, मात्र काहीही फरक नाही. त्याचवेळी नवरात्र आली. मी प्रत्येक वर्षी नवरात्रीचे नवही दिवस अत्यंत कडक उपवास करते. फक्त एक फळ आणि एक ग्लासभर पाणी एवढंच मी दिवसाला घेते आणि असे नऊ दिवस मी उपवास करते. त्या दिवशी मी संकल्प केला, माझ्या कुलदेवीला मी नवस केला की माझी आई कोमातून बाहेर आली तर मी स्वतः चालत अनवाणी तुळजापूरला येईल आणि जे नवरात्रीचे उपवास आहेत ते नवरात्रीचे उपवास प्रत्येक वर्षी मी फक्त आणि फक्त एक ग्लासभर पाणी पिऊन करेन. म्हणजे जे मी फळ खातीये ते फळसुद्धा खाणार नाही, फक्त दिवसाला एक ग्लास पाणी असे मी नऊ दिवस अत्यंत कडक उपवास करेन. असा अगदी नवसच मी तुळजाभवानीच्या समोर घेतला आणि त्याच्यानंतर नवरात्रीचे नऊ दिवस निघून गेले. त्याच्यानंतर एक अख्खं वर्ष गेलं, मात्र तरीही माझ्या आईच्या तब्येतीत कुठलीच सुधारणा नाही, कुठलाच फरक नाही. आता सोमवारी बावीस सप्टेंबरला घटस्थापना झाली. तुम्हाला सांगते, घटस्थापनेच्या दिवशी सकाळीच लवकर उठले. सगळी आवराआवर होती, घटांची मांडणी करायची होती. जे काही होतं ते सगळं पहाटे साडेपाच वाजेपासून घरात सुरू झालं. जवळपास साडेसकाळचे आठ वाजले असतील. आमची आरती झाली. आरतीनंतर माझ्या बाबांच्या असं लक्षात आलं की आपल्या घरातून काहीतरी आवाज येतोय.
जिथे चौरंग मांडलेला आहे, जिथे आपण घट मांडलेले आहेत, त्या घटांच्या जवळ उभं राहिलं की काहीतरी कोणाचा तरी श्वास सुरू असल्यासारखा, कोणीतरी काहीतरी बोलण्याचा प्रयत्न करत आहे असं काहीतरी जाणवतंय. बाबांनी मला हे येऊन सांगितलं. मग त्याच्यानंतर मला असं वाटलं की आजूबाजूला काही किडे वगैरे असतील, एखादा उंदीर असेल, कीटकनाशके असतील, म्हणून मी दुर्लक्ष केलं. पण त्याच्यानंतर जेव्हा दुपारी दोन वाजता मी घटांजवळ गेले, कारण ती समोर लावलेली समई होती, त्यातलं तेल संपलं होतं, ती समई विझली असती म्हणून त्यात तेल घालण्यासाठी मी तिथे समोर उभे राहिले, तेल घातलं, समई प्रज्वलित केली. त्यावेळेस माझ्याही लक्षात आलं की या घटातून जो आपला तुळजाभवानीचा फोटो आहे त्या फोटोतून काहीतरी आवाज येतो. बराच वेळ, एक पंधरा मिनटं मी तिथेच उभे होते. मग थोड्या वेळाने मी बाबांना आवाज दिला. माझी मोठी काकूसुद्धा तिथेच होती, मी तिलाही आवाज दिला. घरातले सगळे फॅन बंद केले, आम्ही सगळे शांत सुन्न होतो. मात्र आत्ता हा आवाज थोडासा मोठ्याने येत होता. तो जो आवाज आहे तो मी रेकॉर्डसुद्धा केलेला आहे, तुम्ही नक्की ऐका. ताई म्हणतात हा आवाज बराच वेळ येत होता आणि तेव्हा माझ्या बाबांच्या लक्षात आलं की हा असा आवाज तुझ्या आईच्या तोंडातून येतोय. जवळपास एक वर्ष माझी आई कुठलीच हालचाल करत नव्हती, पण जसा ती श्वास घ्यायची, ती श्वास घेत असताना तिच्या तोंडातून असाच आवाज यायचा. आज हाच आवाज तुळजाभवानीच्या फोटोतून येतोय याचं सगळ्यांना आश्चर्य वाटलं. जवळपास पाच साडेपाच वाजेपर्यंत आम्ही तिथेच होतो, तुळजाभवानीचा हा चमत्कार पाहत होतो. संध्याकाळी साडेसात वाजले, नैवेद्य बनवलं, तुळजाभवानीच्या समोर ठेवलं, आरती झाली. आणि तुम्हाला सांगते, आरतीनंतर जो कापराचा धूप होता तो मी माझ्या आईकडे घेऊन जशी वळाले तशी माझ्या आईच्या हाताची बोटं हलू लागली. हा काय चमत्कार आहे कळेना. त्या दिवशी खरं तर एक ग्लासभर पाणी काय, पण मी एक घोटभरसुद्धा पाणी पिलं नव्हतं, कारण मी देवीला सांगितलेलं, या नवरात्रीत काहीही झालं तरी माझ्या आईला कोमातून बाहेर आणा, तिला जीवनदान द्या. आणि तसंच काहीसं घडलं. आईच्या हाताची पायाची बोटं हलू लागली. मग मी सगळ्यांना आवाज दिला, आईला मी गाडीत घालून हॉस्पिटलमध्ये घेऊन गेलो.
जवळपास एका तासाने तिथे डॉक्टर आले. डॉक्टरांनी आईला चेक केले तेव्हा आई बऱ्यापैकी डोळे उघडत होती. मग डॉक्टरांची जी काही प्रोसिजर होती ती सुरू झाली आणि जवळपास साडेतीन तासाने डॉक्टर बाहेर बाहेर आले. आमच्यासमोर येऊन उभे राहिले. अत्यंत हसमुख चेहरा त्यांचा, तो आजही तसाच्या तसा आठवतो. त्यांच्या चेहऱ्याकडे आम्ही बघत होतो, ते आमच्याकडे बघत होते. नकळत त्यांच्याही डोळ्यातून पाणी आले आणि ते म्हणाले, एक वर्षभर आपल्या आई कोमात होत्या, पण देवीने ऐकले. देवीने जणू काही त्यांना पुनर्जन्मच दिला. तुमच्या आई कोमातून बाहेर आल्यात. ताई म्हणतात, घटस्थापनेच्या दिवशी म्हणजे सोमवारच्याच दिवशी हा इतका मोठा चमत्कार झाला. काय सांगू तुम्हाला, आज अनुभव सांगत असताना सुद्धा अंगावर शहारे येत आहेत आणि डोळ्यात पाणी येत आहे. कालच संध्याकाळी साडेसहा वाजता डॉक्टरांनी माझ्या आईला डिस्चार्ज दिलेला आहे. काळजी घ्यायला सांगितलेली आहे. काही मेडिसिन दिल्या आणि आई आता बरीच बरी आहे असेही सांगितले. कोमातून बाहेर आल्यानंतर कदाचित मागचं ती सगळं काही विसरेल असेही डॉक्टरांनी सांगितले, पण देवीच्या कृपेने तो सुद्धा अनर्थ टळाला आणि माझी आई आज सुखरूप आहे. कोमातून बाहेर आलेला माणूस रिकवर होत असताना त्याला काही दिवस जातात, पण या दोन दिवसांमध्येच माझी आई पूर्णपणे रिकवर होत आहे. खरंच देवीची ही कृपा आमच्या आयुष्यामध्ये सर्वात मोठी कृपा आहे. जो आवाज माझ्या आईकडून यायचा तोच आवाज त्या दिवशी तुळजाभवानीच्या फोटोतून येऊ लागला. कदाचित तिने ते आम्हाला दृष्टांत दिले की आज तुझी आई कोमातून बाहेर येईल. शेवटी माझी विनवणी, माझी हाक माझ्या कुलदेवीने ऐकली आणि माझ्या आईला तिने जगण्याची नवीन उम्मीद दिली. खरंच दैवी शक्ती किती साक्षात असते हे दर्शवणारा आजचा हा सर्वात सुंदर अनुभव तुम्हाला कसा वाटला कमेंट करा. तुमचेही काही असे अनुभव असतील तर आपल्या या चॅनलमध्ये नक्कीच शेअर करा. असेच सुंदर अनुभव ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.